नमस्कार, मी आहे कल्पना. आज आपण बनवणार आहोत रवा आणि बेसनाची बर्फी. तर साहित्य बघून घ्या. 1 वाटी रवा, 1 वाटी बेसन, 1 वाटी तूप, 2 वाट्या साखर. एकाच वाटीनं हे सगळं मोजून घ्यायचं आहे. माझ्याकडे 5 सारख्या वाट्या होत्या म्हणून मी असं भरून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कढई गॅसवर ठेवते, गॅस पेटवून घेते. त्याच्यात 1 वाटी हे तूप घालते. तूप आहे मी पातळ करून घेतला आहे. आणि हा 1 वाटी रवा. रवा असा भाजून घ्यायचा थोडासा. रवा असा भाजून घ्यायचा. मग थोडा 5 मिनिट याला भाजून घ्यायचं रव्याला. नंतर याच्यात बेसन घालायचं. हे पण भाजून घ्यायचं छान ब्राऊन होतपर्यंत. तर हे 2 वाट्या साखर आहे याच्यामध्ये टाकली मी. आणि हे वाटीभर याच्यामध्ये 2 वाट्या साखरमध्ये वाटीभर पाणी घालायचं आणि हे चाचणी करायला दुसऱ्या गॅसवर ठेवून द्यायची. हे तोपर्यंत इकडं भाजतपर्यंत हे चाचणी बनवून तयार होते. इकडे मी हे भाजते आणि तिकडे चाचणी पण बनवायला ठेवली आहे. असं मग पटकन होऊन जाते बर्फी. असं हे भाजत राहायचं आणि इकडे चाचणी पण करून घ्यायची.
मला असं लवकर लवकर करण्याची सवय आहे म्हणून मी असं करते. तुम्ही पहिले भाजून घ्या, नंतर मग चाचणी बनवा. तर हे बघून घ्या, हे होतच आलं आहे. असं छान ब्राऊन ब्राऊन भाजून घेतलं म्हणजे बेसन आणि रवा छान शिजून जातो आणि याला खूप छान टेस्ट पण येते. झालं सगळं आता भाजून झालं आहे. तर आपण याला असंच गॅस बंद करून थोडा वेळ फिरवत राहायचं, कारण कढई गरम आहे ना, म्हणून मी याच्यातच बनवते कढईमध्ये, बाहेर दुसऱ्या याच्यामध्ये काही काढत नाही, याच्यातच मी चाचणी टाकते, म्हणून मी असंच थंड करून घेते फिरवून फिरवून. आता हे गॅसच्या खाली उतरून घेते. बघून घ्या अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं. सगळं हे आता भाजून झालेलं आहे. आता इकडे मी चाचणी ठेवलेली होती, आता मी ह्या गॅसवर ठेवते. बऱ्यापैकी चाचणी पण होतच आलेली आहे. आता एक तार असं ह्या ताटाला तूप लावून घेते. बघून घ्या, चाचणी पण तयार झालेली आहे. एक तार अशी चाचणी झालेली आहे. आता चाचणी मी ह्या अशी लाडवा याच्यामध्ये कढईमध्ये ओतून घेते. असं फिरवून घ्यायचं. या ताटाला मी आता तूप लावून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे.
हे बघा, आता हे पूर्ण सेट झालेलं आहे. आता आपण याच्या बर्फ्या पाडून घेऊया अशा करून. अशी ही बर्फी बनून तयार झालेली आहे. हे माझं थोडंसंच बॅटर होतं, छोटी वाटी होती म्हणून हे पतली पतली झाली आहे, नाहीतर अशी छान जाड जाड हलवाईसारखी बर्फी 5 ते 6 घंट्यात बनून तयार होते. अशी मऊ लुसलुशीत तोंडात टाकल्याबरोबर विरघळून जाणारी अशी बर्फी बेसन आणि रव्याची बनून तयार होते. आणि थोडंसं हे राहिलं होतं तर मग असे लाडू पण बांधून घेऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला बर्फी नाही करायची असली तर मग असे लाडू पण करून घेऊ शकता. पण 5 ते 6 घंटे तुम्हाला सेट व्हायला थांबावंच लागेल, कारण रवा आणि बेसनला वेळ लागतो चाचणी ऑब्झर्व करायला. अशी मऊ लुसलुशीत छान बर्फी बनून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा.